हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण साबुदाणा आणि बटाट्याचे मस्त असे उपवासाचे सांडगे पाहणार आहोत. त्यासाठी मी 2 वाटी साबुदाणा रात्रभर असा भिजू घालून ठेवला आणि हा मस्त असा भिजला आहे. थोडंसं यामध्ये मी जास्त पाणी घातलं होतं. हे बघा आहे यामध्ये आणखी पाणी. आणि हे 6-7 मध्यम आकाराचे बटाटे घेतले. हे आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बटाटे यातले थोडेसे 1 2 3 बटाटे उकडून पण घेऊ शकता आणि ते सांडग्यामध्ये घालू शकता. आपल्याला उकडून नाही घ्यायचं. असे सर्व बटाट्याची साल काढून घेते. तुम्ही ना अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनला पण प्रेस करा. जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करीन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आता हे सर्व बटाट्याची साल काढून घेतली. आता आपण हे सर्व बटाटे खिचून घेऊया. ते भांडं छोटं आहे म्हणून मी यामध्ये पाणी नाही घेतलं, नाही तर एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यावरती हे बटाटे असे खिचून घ्यायचे, म्हणजे जो खीच आहे बटाट्याचा तो काळा नाही पडणार. आता हे एकदम लवकर लवकर हे सर्व असेच बटाटे पटकनी खिचून घेते आणि असा मोठा मोठा खीच तयार करून घ्यायचा आहे. आता हे सर्व बटाटे खिचून घेतले. आता यामध्ये पाणी घालते. आणि स्वच्छ 2-3 पाण्याने हा खीच आपल्याला मस्त असा धुवून घ्यायचा आहे. असंच खीच धुवून घेतला की जे सांडगे आहे आपले उपासाचे मस्त असे पांढरे फटक येतील. हे बघा याचं पाणी कसं निघत आहे. आणखी 1-2 पाण्यानं धुवून घेऊ. आता परत यामध्ये पाणी घालते. आणि 10-12 मिनटं असंच पाण्यामध्ये याला भिजू घालून ठेवूया. आता थोड्या टायमानंतर पाण्यामधून काढून घेऊ. पूर्ण असा नितळून घ्यायचा आहे. एकदम मस्त असा पांढरा शुभ्र झाला आहे खीच बटाट्याचा. आता यामध्ये जो साबुदाणा आहे आपला भिजलेला तो घालूया.
पुन्हा असा हातानं तसा मोडून बारीक करून घ्यायचा. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बटाटे 1-2 बटाटे उकडून घ्यायचे तो आणि खिचून छानी तो पण घालू शकता. पण आपण बटाटे एक बी बटाटा उकडून नाही घेतला, फक्त बटाटे खिचून घेतले आणि साबुदाणा भिजवून घेतला. हे असा बारीक करून घ्यायचा थोडासा हाताने, म्हणजे जे सांडगे आहे ते टाकायच्या वेळेस त्रास नाही झाला पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये 1 चम्मच जिरे, उपवासाचं मीठ आणि 4-5 मिरच्या मी अशा कुटून घेतल्या, हे घालूया. मिक्स करून घेते. आता व्यवस्थित हे जो ठेचा आहे मिरचीचा तो आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपण याचे मस्त असे सांडगे टाकूया. हे बघा, असं गोल करून घ्यायचं, थोडंसं जुळत नसेल तर. आता गॅलरीमध्ये पळम दिला आथरून, त्याच्यावरती आपण हे टाकूया. इथे नंतर खूप असं ऊन येते दुपारून आणि असे मोकळे मोकळे टाकायचे, जास्त गोल करत नाही राहायचं, नाहीतर ती तळ्याच्या वेळेस वरतून कुरकुरीत होता आणि आतून कच्चे राहून जाता. यामध्ये आपण साबुदाणाचा जास्त वापर नाही केला आहे, बटाटे जास्त घेतले. तुमचे जुळत नसतील तर थोडासा साबुदाणा मिक्सरमधून काढून घ्यायचा आणि नंतर मिक्स करायचा. आणि हलके हलके हाताने टाकायचे, जास्त गोल नाही करायचं. असेच हे सर्व सांडगे आता टाकून घेते, काही जास्त नाही आहेत. मीठ घातले की थोडंसं पाणी पण सुटते त्याला, पाणी नितारून घ्यायचं. आता हे सर्व असे टाकून घेतले मी. मस्त 2-3 दिवस कडकडी उन्हामध्ये हे वाळू घालण्यासाठी ठेवूया आणि 2-3 दिवसानंतर मस्त हे वाळले. हे बघा, एकदम मस्त असे पांढरे शुभ्र झाले. आता आपण यांना मस्त असे तळून घेऊ. खायला पण छान लागतात. गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलं. आता यामध्ये थोडे थोडे सांडगे टाकूया.
आणि मध्यम गॅसवरती हे मस्त असे तळून घेऊ. आणि लगेच झारा नाही लावू, ते तळून मस्त असे वर येतानंतर गॅस मध्यमच ठेवायची आणि थोड्या वेळानंतर झाड्यांनी असं पलटून घ्यायचे. काहीच वेळ लागत नाही, एकदम पटकनी हे सांडगे तळल्या जातात. मस्त असे हलके हलके हाताने टाकायच्या वेळेस हलके हलके हातानंच टाकायची, जास्त गोल नाही करायचं. ते असे मस्त असे कुरकुरीत नाही होतील मग. हे बघा, पटकनी तळल्या गेले, काहीच वेळ नाही लागला. एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हे दुसरी बॅच टाकते. तेल गरमच आहे. मस्त हे उन्हाळ्यामध्ये तुम्ही बनवून ठेवू शकता, पण उपवासाच्या दिवशी तुम्ही हे तळून खाऊ शकता. काहीच वेळ लागत नाही मग तळायला. झाडांनी थोडे हलवून घेते. तेल गरम झालं की लगेच तळल्या जातात. गॅस कमच ठेवायची हे तळायच्या वेळेस. आता असेच हे सर्व तळून घेते. झाले हे पण. प्लेटमध्ये टाकते. झाले आहे हे सांडगे तळणं. मस्त कुरकुरीत सांडगे, एकदम काहीच वेळ लागला नाही, पटकनी तळल्या गेले. याचा आवाज मी कम केला आहे, पंखा चालू होता तर, नाही तर मस्त असे कुरकुरीत झाले आणि लगेच तुटत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपीचा व्हिडिओ बघितला, thank you so much.